नमस्कार मित्रांनो, DNA मराठी या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, विधानसभेत मराठा आरक्षण विधेयकाचा मसुदा आज मंजूर झाला आहे, पण या आरक्षणावर विरोधकांकडून सवाल उपस्थित केले जात आहेत. विशेषतः मनसे अध्यक्ष raj thakre यांनी देखील मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर सरकारला प्रश्न विचारले. मित्रांनो, मराठा आरक्षणासाठी आजचा हा दिवस सर्वात मोठा होता, कारण विधानसभेत आज मराठा आरक्षण विधेयकाचा मसुदा एकमताने मंजूर करण्यात आला आहे. या विधेयकानुसार राज्यातील मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीत 10% आरक्षण मिळणार आहे. मराठा समाजासाठी राज्य सरकारकडून देण्यात आलेले हे आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकेल असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी सांगितलं. याबाबत मनसे अध्यक्ष raj thakre यांनी प्रतिक्रिया दिली. ते म्हणतायत की मराठा समाजाने जागृत राहावं, हे तोंडाला पाणी पुसण्याचं काम सुरू आहे. तमिळनाडूमध्ये एक प्रकरण झालं होतं की राज्य सरकारने अशा प्रकारचं आरक्षण दिलं होतं आणि त्या प्रकरणाची केस अजून देखील सुप्रीम कोर्टामध्ये पेंडिंग आहे. याच्या पुढे काहीही झालेलं नाही. राज्य सरकारला मुळात याबाबतचे अधिकार आहेत का, ही गोष्ट केंद्राची आणि सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाची आहे. मी याआधी देखील सांगितलंय की हा खूप तांत्रिक विषय आहे. याबाबत नुकतंच सरकारने जाहीर केलं म्हणजे आनंद व्यक्त करण्यासारखं काहीही नाही. हे नक्की काय आहे ते एकदा मराठा समाजाने त्यांना विचारावं, असं raj thakre रोखठोकपणे म्हणाले. पुढे बोलताना ते म्हणाले की 10% आरक्षण दिलं म्हणजे तुम्ही काय दिलं, कशात 10% आरक्षण दिलं, तुम्हाला तसे अधिकार कुणी दिले, तिचे अधिकार आहेत का? नाहीतर परत हे प्रकरण सुप्रीम कोर्टात जाणार, मग राज्य सरकार सांगणार प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये गेलंय, आम्ही काहीही करू शकत नाही. निवडणुकीच्या तोंडावर या सगळ्या गोष्टी करायच्या, याला काही अर्थ आहेत का, असे प्रश्न देखील raj thakre यांनी उपस्थित केले.